नमस्कार मंडळी, तुमचं आजच्या व्लॉगमध्ये स्वागत आहे. आज छान थंडी मस्त पडली, कारण दोन तीन दिवस खूप गरम होत होतं, पण दोन तीन दिवसाच्या गरमीनंतर आज बऱ्यापैकी थंडी पडलेली आहे. चला आता जाऊया जिमला. टायमिंग झाला आहे आपला जिमला जायचं. सो चला भेटू जिममध्ये आता. चला आपण चाललो आहे सायकलने. सकाळी सकाळी जरा सायकलने फिरायला पण बरं वाटतं. आणि आज बाजार पण आहे, सो बघू बाजारात काय काय दिसतंय का. सकाळी सकाळीचा वैभववाडीचा व्ह्यू, म्हणजे अजून तरी आपण कोपऱ्याच्या हद्दीत आहोत. पूल क्रॉस केला की वैभववाडी.
आता आपण पोचलोय चौकामध्ये. इथून आपल्याला जायचं उजवीकडे. समोर आहे वैभववाडीचं ऑटो स्टँड. इथून आपल्याला जायचं आहे वरती मार्केटमध्ये. इथून वरती बाजार लागतो. म्हणजे हे बघा, इथे ऑटो ज्या लागला इथपासून वरती बाजार पडतो, आठवडा बाजार. हे आमचं इकडे उजवीकडे आहे बस स्थानक. हे बघा, इकडे तुम्हाला गावठी बाजार इथपर्यंत मिळेल तुम्हाला, ह्या पिंपळापर्यंत जिथे गावठी बाजार असतो स्थानिकांचा तो इथपर्यंत असतो. इथून मग बाहेरचे जे आहेत व्यापारी त्यांचा बाजार इथून सुरू होतो.
अजून बाजार काय लागला नाही. भाजी मस्त आली मेथीची, जाताना घेतली पाहिजे.
आता आधी पहिलं आपल्याला जायचं आहे जिममध्ये आणि मग जिम वर्कआउट वगैरे झाला की नंतर येताना भाजी वगैरे जे काय चांगलं दिसेल ते आपल्याला घ्यायचं आहे. हे डावीकडे आहे दत्त मंदिर वैभववाडीचं आणि आपल्याला जायचं आहे उजवीकडे स्टेट बँक जिथे आहे त्याच्यावरतीच आपली जिम आहे. तिकडे आपल्याला जायचं आहे. भाजी आज चांगली लागली आहे. भाजी म्हणजे बटाटे कांदे पण चांगले आहेत, छान आहेत आज. आणि मी आता ह्यांच्याकडे बघितले वाटे छान लावले, त्यांच्याकडे जाताना घेईन मी वाटे. काकडी वगैरे छान दिसते मला.
चला आपण आलो जिमकडे. वरती आपली जिम, सेकंड फ्लोअर.
छत्रपती शिवरायांना आणि हनुमंतरायाला वंदन करून करूया वर्कआउटला सुरुवात. आज आहे लेग वर्कआउट, त्याच्यामुळे आज बराच ताण पडणार आहे, जाम एनर्जी जाते लेग वर्कआउट करताना.
आणि थोडासा ॲब्सचा पण वर्कआउट करायचा आहे. सो दहा पंधरा सेट मारले, पण एकच शूट केला.
वर्कआउट झालं, आता जायचं आहे घरी. पण त्याआधी कसं वाटतं दे ना तो लिंबू नाही आला, दोन्ही दे. हां, किती झाले? ब्राऊन ब्रेड आहे, आलाय ना, दे ना. बाजाराचा दिवस आहे, पाणी पण येणार आहे. हावरेवरून पाणी आलं पाहिजे फक्त. आलो मंदिरात तर पाणी आलेलं होतं. म्हटलं पाणी सोडून घालूया, सगळ्या झाडांना लागतंय तेवढं पाणी. तिकडचं पण चालू केलं आणि हे पण दोन्ही चालू केलं. लागेल तेवढं लागेल पाणी. मंदिरातली पूजा झालेली आहे. घ्या आता अंबाबाई मातेचं दर्शन. हे बघा, हे चिया सीड्स आहेत. हे बघा, प्रोटीनचं प्रमाण बघा किती, एकवीस पॉईंट शहाऐंशी ग्रॅम. सध्या फॅट लॉस जर्नी चालू आहे, सो हे मागवलेलं आहे सध्या. आणि बरंच काय मागवलं आहे, पण सध्या ट्राय करायला सुरुवातीला बेसिक काही ठराविक गोष्टी मागवल्यात, सो चालू करायचं आहे आता.
हा एक दहा किलोचा वजन काटा मागवला आहे, छोटासा वजन काटा आहे.
आमचं नाश्ता वजा जेवणच होतं आहे. शंभर ग्रॅम चिकन आहे, त्याच्यात हे कांदा आहे, टोमॅटो आहे आणि थोडीशी लसूण आहे. लसूण एकदम बारीक चॉप करून घातलेली आहे. आणि बॉईल चिकन आहे जे असं बारीक कुस करून घेतलं आहे. ब्राऊन ब्रेड आणि काकडी. चला या खायला. चला, मक्याचे कणसं होते पण खूप कोवळी आहेत. आता याचा जो वरचा पाला आहे तो खाली होतं माडाच्या मुळात, म्हणजे खत होऊन जाईल.
असंच करून संपवायचं असतं, म्हणजे झाडालाही खत होतं, खाली पाणीही गरम होत नाही. चला चला. दादा कुंड्या येताना घेऊन आले ओरोसवरनं, तर काढूया आता. कुठे ठेवल्यात रे? कुठच्या गाडीत? कुठे ठेवलं? तिकडच्या गाडीत? तिकडं आणायच्यात? हातात आणल्या पाहिजे, त्याच्यावर फुटतील.
आमचे दादा गेलेले ओरोसला आर टी ओ ऑफिसला गाडी पासिंग करायला. तर म्हटलं येताना मला ज्या कुंड्या पाहिजे होत्या मोठ्या, त्या म्हटलं थोड्याशा घेऊन या. तर चार मोठ्या कुंड्या आणि दहा मीडियम साईज कुंड्या मागवल्यात, त्याच आता खाली करतोय. बऱ्याच वेळी खूप दिवस झालेले, कारण काय आलं कोणच तिकडनं येणारं नव्हतं. तर म्हटलं दादा अनायसे गेलेले, तर म्हटलं कुंड्या येताना घेऊन या.
जा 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 हळूहळू.
त्याच आता ट्रकमधनं काढून घेतो.
तिला सोड की बाहेर खेळून देणार नाही. दार लावलायस कशाला तिला? उघड की जरा खेळून दे. आपण हाय नाही तू बाहेर.
वाटत कशाला लावतोय?
काकी पण आपल्याला मदत करते कुंड्या आणायला, त्याच्यामुळे पटापट झालं ते पटापट आणून ठेवून.
संध्याकाळ झाली आणि असा काहीसा लुक आहे. आणि आता दादा आज ओरोसला गेलेले, तर त्यांना म्हटलं येताना कुंड्या घेऊन या. ओरोसला त्या आर टी ऑफिसच्या पुढच्या बाजूला जरासं उमरमाळीच्या ब्रिजच्या अलीकडे ते आहेत कुंड्यावाले, त्यांच्याकडनं म्हटलं एक कुंड्या घेऊन या. हे बघा. तर आता ह्या दोन मोठ्या साईजमध्ये कुंड्या आल्यात, म्हणजे चार मोठ्या साईजमध्ये आहेत आणि ही ज्या आहे त्या रेग्युलर साईज आहे. त्या मोठ्या साईजवाल्या ज्या कुंड्या आहेत ना, ते त्या दोन झाडांसाठी आहेत, जेणेकरून ती मोठी झाडं व्यवस्थित होतात आणि ती प्रॉपरली सेट करता येतील मला ह्या दोन ह्याच्या बाजूला. मधुमालतीसाठी जे गेट बनवलं आहे त्याच्या दोन साईडला मला ते ठेवता येतील त्या दोन कुंड्या व्यवस्थित प्रॉपरली. आणि बाकीच्या ज्या कुंड्या आहेत त्यात माझं प्लॅनिंग वेगळं आहे, म्हणजे याच्याच प्रकारातली एक झाड येतं, पण त्याला फुलं येतात भरपूर. असंच येतं झाड, तर त्याला फुलं येतात. ह्याला फुलं येत नाही, फुलं येतात ह्याला, पण ते वेगळे येतात. त्यानंतर बारमाही फुलणारे फुलं येतात. म्हणजे थोडक्यात अशीच काहीसा प्रकार येतो फुलांचा. हा जसा फुलांचा प्रकार आहे तसाच, फक्त अशीच कडक फुलं येतात. ह्याला पण ही कडक फुलं आहेत, जे पाकळ्या खूप कडक असतात. तशाच ह्याच्यातली फुलं येतात आणि त्याचे जवळपास पाच प्रकार येतात. त्याच्यामुळे मी दहा कुंड्या मागवल्या, पाच या बाजूने आणि पाच या बाजूने, अशा कुंड्या लाईनमध्ये लावण्यासाठी. सो या दहा कुंड्या मागवल्यात. चला, आपलं काम आजचं झालेलं आहे संध्याकाळचं. दादा मगाशी म्हणाले तिकडे आग घालूया म्हणून गाडी लावायच्या ठिकाणी, पण त्यांचा डोळा लागला तर ते झोपले आणि मी बघत बसलो मॅच. चला, पाणी कोणीतरी घातलं, मला वाटतं नाण्याने ओतलं वाटतं पाणी. होय, नाण्याने ओतलं पाणी याला. चला, यांचं काम झालेलं आहे. हे बघा, ही गुलाब आता अशी फुलतात. सकाळी दाखवतो, आता मावळली जातं ती. चला, सूर्यास्त झालाय तिकडे, इथून सनसेट छान दिसतो. सो हे बघा, आजचा माहोल काहीसा असा आहे इथला. आणि लाईट्स चालू झाल्यात सगळ्या. आता काय झालंय, जायला वाट नाही राहिली इथे. शॉर्टकट मारायला लागणार मला इकडनं तिकडनं, कुठनं ना कुठनं कुठनं ना कुठनं. हे बघा, ह्या पण कुंड्या उचलून इकडे ठेवतो आणि तिकडं जायला मिळेल मला. मग आज बाजारात गेलेलो तर म्हटलं मक्याची कणसं आणि हे बघा, त्याचे दाणे काढून ठेवणार, म्हणजे सकाळी सलाडबरोबर खायला मला मिळतील. आणि चला आता बनवायच्या चपात्या. चला, मस्त अशा चपात्या फुगतात आता. पहिल्या पहिल्या जमत नव्हत्या, पण आता मस्त फुगायला लागल्यात. चला, हिला दिलंय जेवायला. इकडे मी मॅच लावून माझी कामं करत होतो, तर आता झाले माझं सगळं आवरून. जरा गॅसकडे होतो, जरा फ्रेश होऊन येतो, कारण सगळं चपिक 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 झालं आहे. जरा फ्रेश होऊन येतो. दिलंय तिकडे. आता मी पण इकडे दही, मीठ, भाजी आहे आणि चपाती आणि कोशिंबीर बनवतो दह्यासाठी. चला चला आता मी पण जेवून घेतो आणि भेटूया बाहेर. आज आहे संक्रांत, तर शेखर काकाने दिली आहे, म्हणजे काकूने दिली आहे पुरणपोळी. आता अम्मू साहेबाला देऊया एक पुरणपोळी. किती देऊ? फक्त अर्धी खाणार? मी पण अर्धी खातो, गुळाची आहे म्हणून खातो आता अर्धी. हे घे. चला तर मंडळी, सगळी कामं आवरलेली आहेत आणि आज सगळं वेळेत झालं. सो चला आता मी पण आता झोपायला येतो. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट. आणि हो, रोजच्याच सांगणं, इथपर्यंत व्हिडिओ बघितलात तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, कमेंट्स करायला विसरू नका. रोज तुमच्या कमेंट्स, लाईक, शेअर एक ऊर्जा देत असतं. So like, share and comments please. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.